तलावामध्ये साप पडलेला आहे आणि तो साप रेस्क्यूसाठी पोपट मामा माझ्या सोबत आहे. ते बायको संग बोलायला त्या नादात आहे. नमस्कार म्हण. अरे नमस्कार म्हण की व्हिडिओला हात जोड.
नमस्कार.
अरे जोरात बोल, हात जोडू.
आज मोबाईल ठेवतो आधी थांब.
की बघा मित्रांनो अवस्था मोबाईल. हा हात जोड, नमस्ते म्हण सगळ्यांना, सगळ्या फॉलोअर. अरे म्हण की नाही, इज्जत जाईल.
नमस्कार.
जोरात गाडी कुठं लाव. कुठे गाडी?
नाही नाही, चावत नाही, चावत नाही.
पहिलं सामान्य सुंदर आहे, मस्त गोटा. व्हिडिओ बंद करू नको. अरे रे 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 रे, हात धर. नाही येत, जात नाही शांत. पैसे होणार आहे. इकडे काय करू. नमस्कार मित्रांनो, बापू डेडे म्हणून आहेत. पहिले त्यानं साप वाचवलेले आहेत आणि आधी त्याचा शेत तलाव मुलांनी लक्ष दिलं आणि तो साप वाचवण्याचा प्रयत्न केला. सापाविषयी श्रद्धा आणि अंधश्रद्धा ह्या निघल्या पाहिजेत आणि निघत असताना त्या व्यवस्थित निघणं गरजेचं आहे. शेततलावात निदर्शनात साप आला, तो तस्कर जातीचा साप आहे. त्याची स्किन ही अल्बिनो सारखी झाली. तब्बल चार पाच दिवस झाले तो साप पडलेला असावा आणि त्याला काढण्यासाठी छोटं शेततळ आहे, मी उतरतोय आणि त्याला पकडण्याचा प्रयत्न करू. पोपट मामाकडे मोबाईल देतोय मित्रांनो, आणि थोड्याच वेळात त्या सापाचं मी रेस्क्यू करतो. हे भैया खाली उतरलं तर वर कोणीकडे यायचं?
दोरी बांधा लागणार.
हा, वर येणार नाही मी.
दोरी पळत पळत आणि पळत.
टाकतो टाकतो भैया, ठेव. राहून सोडा तिथं धरा सगळी जण, दोन मिनिटात येतंय वर. राहून ते सोडा, मी आणतो. काय लागत नाही. भैया धरा नुसतं मला वाडा, जातो मी. तो हात सुद्धा लावू नको पोप्या, हात मोडील तुझा. का खाली उतरतो आणि चष्मा माझा खाली करतोय. याच्यावर विश्वास नाही. धरा दोन काय दिल सोडून
अरे पाय मला वाटतं मला मला घेतले खाली
पाय धर घ्या.
धरले गे.
थांबा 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 थांबा, मला येता आलं पाहिजे मित्रांनो. शेततळ्यात पूर्ण शेवाळ त्याच्या अंगावर पडलेला आहे आणि तब्बल चार दिवस झाले. हा साप कशा अवस्थेत आहे बघा, त्याला गरमी नाही आहे, पहिलंच पावसाचं टेम्परेचर आहे. भक्ष्य खाण्यासाठी तो शेततळ्याच्या आसपास आल्यानंतर अं, बापू ढेरे म्हणून आहे, त्यांच्या मुलांना ते लहान एक पोरगा आहे, त्यानं जबाबदारी घेऊन या सापाला खऱ्या अर्थानं जीवदान दिलेलं आहे. आणि पोपट मामावर माझा विश्वास नाही, पण आता बघूया कसा ओढतोय. पोप्या मी पडलो तर नाही. वाढ वाढ.
मला हा.
थांबा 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 थांबा, मला येता आलं पाहिजे मित्रांनो. शेततळ्यात पूर्ण शेवाळ त्याच्या अंगावर पडलेला आहे आणि तब्बल चार दिवस झाले. हा साप कशा अवस्थेत आहे बघा, त्याला गरमी नाही आहे, पहिलंच पावसाचं टेम्परेचर आहे. भक्ष्य खाण्यासाठी तो शेततळ्याच्या आसपास आल्यानंतर अं, बापू ढेरे म्हणून आहे, त्यांच्या मुलांना ते लहान एक पोरगा आहे, त्यानं जबाबदारी घेऊन या सापाला खऱ्या अर्थानं जीवदान दिलेलं आहे. आणि पोपट मामावर माझा विश्वास नाही, पण आता बघूया कसा ओढतोय. पोप्या मी पडलो तर नाही. वाढ. वाढ.
वड वड सुरक्षित घरी तू पळायला पडचल, थांब तुला, ए पळू नको. आणि सुरक्षित सोड आता, दाब सोड, तू बाहेर हो. आणि सुरक्षित असा रेस्क्यू झालेला आहे.
हा.
पण तो पुढे बाबा फार चिडलेला आहे मित्रांनो चावण्यासाठी. आलं का लक्षात? किती चिडलेला आहे बघा, पूर्ण चिडलेला आहे साप. आणि मी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. स्वरूपानंदवर पण चिडून हल्ला करण्याच्या नादात आहे.
काय
तस्कर आहे. आणला आणला एकदम किती चिडलाय बघ, त्याला वर काढल्या काढल्या घुमघुमी आले.
काय काय
तस्कर आहे, तस्कर साप.
तस्कर
हा, तोंड फुगवतोय मित्रांनो.
आता आपल्याला काय कळत?
त्याला धोका वाटला की तो तोंड फुगवतोय आणि हल्ला करतोय, आणि तो हल्ला करण्यासाठी सुसज्ज झालेला आहे. बघा तो हल्ला करण्यासाठी, बघा स्वरूपानंदवर हल्ला करण्यासाठी तो सुसज्ज झालेला आहे. आणि त्याला थोडं बाजूला घेऊ. मित्रांनो, फुल असा ॲग्रेसिव्ह झालेला हा साप मी तुम्हाला दाखवलाय. आठ दिवस पाण्यात राहिलाय आणि चावण्यासाठी एकदम ॲग्रेसिव्ह झालेला आहे. बघा तो कसा झालेला आहे ॲग्रेसिव्ह, चावण्यासाठी झटके मारतोय तो चावण्यासाठी. राग त्याला भयानक आहे आणि असा साप चावला तर खरोखर काय होत नाही. हा चिडलेला आहे आणि याच्यापासून माणसांना धोका नाही आहे. भयानक असा चिडलेला आहे हा. अजूनही तोंड फुगवलेला आहे. आणि आण रे पिशवी, तो लय चिडलेला आहे.
पण तुमच्याकडे साप पण तुमच्याकडे.
पिशवी ठेवा खाली बापू, सोडा की.
कोणाचं काय चावलं तर काय होत नाही तर त्याला काय विषय?
अरे नाही, काय होत नाही चावलं तर जरा चावलं चावलं तर त्याला काय एक पेटीची पिशवी जाऊन द्या आपण.
जाऊ दे की, त्याला काय विषय? हम्म विषय संपला.
आणि बापूरावचं मनापासून अभिनंदन की त्यानं दोन तीन साप मित्रांनो वाचवले. पडशील रे पोरनो. आणि साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा.
खाल खाली जायला बाबा.
अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे तस्कर नावाने ओळखणारा, अंडी घालणारा साप आहे. आणि पर्यावरणात प्रत्येकाचं कर्तव्य आहे सापाचं रक्षण करणं. साप वाचवा, निसर्ग वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद.